Airoli Varta, आरसा समाजाचा.
पावसामुळे सापाच्या बिळात पाणी शिरल्यामुळे ते बाहेर पडतात. तसेच साप शीत रक्ताचे असल्याने त्यांना मोकळ्या हवेत फिरण्यासाठी बिळाबाहेर येण्याची गरज भासते. त्यामुळे पावसाळ्यात सापांची संख्या वाढते असे पाहायला मिळते. पावसाळ्यात सापाच्या बिळात पाणी शिरल्यामुळे ऐरोली सेक्टर 10 येथील क्रिकेट मैदानात धामण जातीचा साप मासे पकडण्याच्या जाळ्यात अडकला होता. याच परिसरात संध्याकाळी फेरफटका करणारे नागरिक व ऐरोली वार्ताचे संपादक अरविंद माने यांनी सदरच्या सापाला बघताच त्याला कोणत्याही प्रकारची इजा न करता नवी मुंबईतील सर्पमित्र अमर गुरुंग यांस संपर्क करून तातडीने बोलावले. हा साप मासे पकडण्याच्या जाळ्यात अडकलेला होता. त्यामुळे कात्रीच्या साहाय्याने नायलॉनच्या जाळ्यात अडकलेल्या सापाची सुरक्षितरित्या सुटका करण्यात आली. सदरचा साप हा धामण जातीचा असून हा बिनविषारी असल्याचे अमर गुरंग यांनी सांगितले. तसेच पावसाळ्यात जर आपल्या परिसरात साप दिसल्यास त्याला न मारता सर्पमित्रांना संपर्क साधावा असे आवाहन अमर गुरंग यांनी केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी अमरजित गुरुंग, सर्परक्षक, वन्यजीव रक्षक, MH 43. हा धामण जातीचा साप आहे. सध्या आपल्याला आपले अरविंद माने साहेबांनीच फोन केला की ते जाल्यात एक साप अडकलाय, म्हणून मी आपली कैची घेतली आणि इथे आलो आणि सापाला पूर्ण सुटका केला. कैचीने जाल पूर्ण कापले आणि बघितलं की सापाला काही इजा नाही झाली आहे. मग आता याला मी थोड्याच वेळात सोडणार आहे. हा धामण जातीचा साप आहे. याला रॅट स्नेक पण बोलतात. इंग्लिशमध्ये याचं नाव रॅट स्नेक आहे. रॅट स्नेक यासाठी की हा साप जो आहे उंदीरांना बऱ्याच खातो, म्हणून याला रॅट स्नेक बोलतात. आणि हा बिनविषारी आहे, चावल्याने काही होत नाही. फक्त दिसला की आम्हाला कॉल करा, आम्ही येऊ, रेस्क्यू करू आणि या सापाला सुखरूप सोडू. सध्या पाऊस पडतोय, जोरात पडतोय, जे सापा बाहेर निघतात आता. आणि सध्या हे जे धामण जाती साप आहे, धामण, नाग, यांचा सध्या आता मेटिंग पिरियड चालू आहे. मग हे बाहेर निघतात. मेल जे आहे ते फिमेलला शोधतात आणि फिमेल जे मेलला शोधतात. म्हणजे जास्त आता आपल्याला भेटतात आपल्या भागी. आणि उंदीराच्या पाठलाग करता करता जिथे आपण घाण ठेवलं, काही जेवण फेकलं, त्या साईडला उंदीरं येतात आणि उंदीर आले की त्याच्या मागोमाग हे साप पण येतात. आपण स्वच्छ ठेवा आपला एरिया, मग तिथे घाण होणार नाही, उंदीर येणार नाही. उंदीर नाही आला की साप पण येणार नाही.